अमित देशमुखांनी भाजप प्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. मी जिथे आहे तिथं ठीक आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत इकडे तिकडे जाणं सामान्य माणसांना पटत नाही, असं त्यांनी लातूरमधल्या कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केलं. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर अमित देशमुखांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली होती.
मी बघितलेली आहे, एकेकाळी सक्षम भक्कम अशी काँग्रेस महाराष्ट्रात उभी होती आणि वर्षा बंगल्यापर्यंत
त्यात अमित भैया आता वेळ आली आहे, तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे, असं विधान रितेश देशमुखांनी केलं. मात्र अमित देशमुखांनी काँग्रेस सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं.
आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना आपण ती ताकद दाखवाल असा विश्वास.
अमित भैया, तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच, पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राच्याही खूप अपेक्षा आहेत. आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे. तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा भैया.
देखील चर्चा अलीकडं खूप म्हणजे, पण मी सांगितलं माध्यमांना की मी जिथं आहे तिथं ठीक आहे. जी राजकीय परिस्थिती आता नव्याने पुढे आलेली आहे, समाजाशी जी नाळ करून इकडं तिकडं जाणं, मला खात्री आहे की महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाला हे काही पटत नाही आहे.